शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचे पंचनामे करणार असं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्राच्या पंचनाम्यांचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे कृषिमंत्री भरणे यांनी सांगितले आहे. राज्यात पावसाचे थैमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळामधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात 17,85,714 हेक्टर, 42,84,646 एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप पिकांचे नुकसान झालेले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद अशा विविध पिकांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटका हा बसलेला आहे. आता सर्वाधिक बाधित जिल्हे कोणकोणते आहेत तर त्यामध्ये पहा, नांदेड 7,28,049 हेक्टर, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, धाराशिव, अकोला, सोलापूर हे जे जिल्हे आहेत हे जास्त बाधित त्या ठिकाणी आहेत. जी काय खरीप हंगामातील जी पिके आहेत त्या पिकांना त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. आता जे बाधित जिल्हे आहेत नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे हे जिल्हे बाधित आहेत. या जिल्ह्यांमधील जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांची म्हणजे जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जे पिकांची त्या ठिकाणी पंचनामे हे झालेले आहेत. काही शेतकऱ्यांची बाकी आहेत, ते युद्धपातळीवरती चालू आहेत. ते पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत ही देण्यात येणार आहे असं कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांना लवकरच सरकार त्या ठिकाणी आता मदत ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.